वंचित बहुजन आघाडीचे डॉक्टर प्रकाश आंबेडकर साहेबांच्या वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार सन्मान्य भाऊसाहेब आंधळकर यांचा उमेदवारी अर्ज आपण उस्मानाबादच्या जिल्हाधिकाऱ्यालयामध्ये निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांसमोर भरलेला होता त्या त्याची आज छाननी होती आणि छाननीच्या वेळे मूळ मैदानात पुढं लढण्यापेक्षा त्यांची उमेदवारी आधीच बाद करण्याचा असा एक अयशस्वी प्रयत्न आज या ठिकाणी जा झाला साहेबांच्या उमेदवारीबद्दल हरकती नोंदवण्यात आल्या आणि त्या रिजेक्शन ऑफ नॉमिनेशन पेपर याच्यासाठी या हरकती देण्यात आल्या त्यांच्या जमिनीची मालमत्ता मूल्य त्यांच्या प पत्नीच्या जंगम मालमत्तेचं मूल्य काही किरकोळ चुका गुन्ह्याची माहिती इत्यादी संदर्भातली परंतु हे सर्व ज्या हरकती होत्या त्या सबस्टेन्शियल कॅरेक्टर सेक्शन छत्तीस ह्या जो रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल्स ॲक्ट नाईन्टीन फिफ्टी वन आहे त्याच्या कलम छत्तीसनुसार त्या किरकोळ स्वरूपाच्या हरकती यावेळेला विचारात घेता येत नाही ही प्रोसिजर समरी प्रोसिजर असते आणि त्याच्यामुळं ज्या हरकती होत्या त्या शपथपत्रातल्या होत्या त्या नामनिर्देशन पत्रातल्या नव्हत्या आणि त्याच्यामुळं जमिनी मूल्य करेक्ट दिलं नाही जमिनीचं मूल्य किंवा शहर सोन्याचे मूल्य हे बदलत असतात परवा दिवशी दुबईमध्ये आबाळ फाटलं तर मुंबईतल्या प्रॉपर्टीचे भाव रात्री बहुजन आघाडीचा या हरकती सामान्य निवडणूक निर्णय अधिकारी सचिन अंबासे साहेब यांनी सर्व हरकती ह्या फेटाळलेल्या आहेत आणि भाऊसाहेब आंदळकरांचा एक आक्रमक व्यक्तिमत्व त्यांचा अर्ज आज स्वीकृत केलेला आहे मंजूर केलेला आहे जय भीम जय महाराष्ट्र आज अत्यंत आनंदाचा असा दिवस आहे मी निवडणूक निर्णय अधिकारी धाराशिव उस्मानाबाद यांचं अभिनंदन करतो आभार मानतो त्यांनी कायद्याने काम केला कुठल्याही कशाला निवडणूक अधिकाऱ्यावर प्रेशर येऊ शकत आहे पण कायद्याने काम करत असताना या ठिकाणी आमच्या पूर्व आश्रमीचे काही सहकारी डायरेक्ट नाव घेतो ओमराज निंबाळकर त्यांचे भाऊ ढाण माणूने वकील घेऊन बसले दुसऱ्या उमेदवाराकडून आमच्यावर ऑब्जेक्शन घ्यायचा प्रयत्न केला वकील उभा केले लेखी ऑब्जेक्शन घेतले ऑब्जेक्शन काय घेतले तर गुन्ह्याचे आठ का असतील ते काय म्हणतात तर अकरा गुन्ह्या तर आठ दाखवले अरे तीन फायनल झाले ना ते गुन्हे आत्ता दाखवत असतील परंतु प्रॉपर्टीबद्दल साहेबांनी सांगितलं हे व्यासपीठ नाही अथॉरिटी नाही की त्यांनी माझ्या जमिनीच्या आणि मालमत्तेच्या किमती कराव्या हे निग्लिजेबल आहे आणि असं असताना सुद्धा त्यांना माहिती आहे बार्शीमध्ये माझ्या लिंगायत समाजामध्ये माझ्या सगळ्या शिवसैनिकांमध्ये आज हे उद्धव सेनेचे शिंदेसाहेबांचे शिवसैनिकांना माहिती आहे रात्रीचा दिवस करून भाऊसाहेब आंबेडकरांनी सर्व पटाला लावलेला आहे आणि अन्न काय असेल ते आणि आत्ता कुठे तेरा वर्षानंतर मला मा, माननीय प्रकाशजी आंबेडकर साहेबांनी न्याय दिला तेरा दिवसात न्याय दिला आमचे जिल्हाध्यक्ष या ठिकाणी आहेत आमचे अण्णा जाधव साहेब आहेत आमचे प्रवीण जे आहेत आणि इतर आमचे कोले साहेब आहेत आणि महासाहेब आहेत आणि सुजात आंबेडकर साहेब यांनी विश्वास ठेवला अनेक फोन गेले त्यांना माहिती आहे पैलवान या ठिकाणी जर उतरला तर या ठिकाणी आंधळकरच रक्त ग्रावळकर हिंद केसरी अन्न बिराजदार अप्पा माझे सडू होते आणि हे पैलवानी रक्त तुला सळो की पळो केल्याशिवाय के राहणार नाही आणि तू होमराजे साहेब अर तो तुम्हाला तुम्ही आजच तिसऱ्या नंबरला गेला आज विशेष तुमचा संपला आता खरी लढाई आमच्या यामध्ये शंका बाळगायचं कारण नाही आता खरी लढाई ज्या वेळेला होईल आम्ही आता मैदानात आलेलो आहे अहो हे शक्य आहे का काय सीबीआयच काय अमक्याच काय तमक्याच काय काय करू शकल नाही कोण गवत या ठिकाणी उपट्ट आला नाही सच्चाईची लढाई मी लढतोय धर्मान चालतो अधर्मान तुमच्यासारखं नाही आमचा पक्ष खरा फोडला शिवसेनेतन बाहेर पडलो त्याला कारणीभवतो हो आम राजे निंबाळ मला त्या ठिकाणी जगू दिला जातीवाद केला तू जाऊन कुठं बसत होता आम्हाला माहिती आहे आणि आज बार्शीतली जनता ऐंशी टक्के मतदान भाऊसाहेब आंधोडकरला करणार माझा हा दलित बांधव किंवा सगळे वंचित आघाडीतले सगळा घटक एम आय एम या ठिकाणी आहे या ठिकाणी मला काय हे मतदान देणार त्याचप्रमाणे माझा लिंगायत बांधव अठ्ठेचाळीस मतदारसंघामध्ये या महायुतीच्या या सरकारला एक जागा वाण्याला सोडती आले नाही हा जातीवाद करत नाही मी लिंगायतवाणी दिसला नाही का लिंगायत वाण्याचा वापर केला जातो का लिंगायतवाणी या ठिकाणी साडेपाच लाख मतदार आहे तुम्ही का उघडला आजच्या इथल्या नेत्याला सुद्धा जे विविध पक्षात लिंगायताचे नेते असतील त्याला माझा प्रश्न आहे समाज तुम्हाला विचारतोय की तुम्ही आपल्या लिंगायता करता काय केलं ज्या प्रकाशजी आंबेडकर साहेबांनी तीन उमेदवार लिंगायताचे दिले सरकारनं दिले नाही हाच या बहुजन आघाडीचा आता, आता लिंगायत समाज माझा मराठा बांधव असेल ओबीसी आमचं सत्तावन्न टक्के आहे ओबीसी मी ओबीसीत नाही ओबीसी बांधव असतील हे सगळे माझा दलित बांधव मुस्लिम बांधव हे सगळे आम्ही एक आहे आता हे प्रस्थापिताचे धाबेदार आणलेले आहेत प्रस्थापिताला आता सळो ते पळ करून सोडणार आहे माझा प्रतिस्पर्धी ओम राजे राहिलाच नाही लोकांना वाटतंय गोगल गाय आणि पोटात पाय अशी अवस्था आहे त्या माणसाची आम्ही आयुष्य घातलं र तुझ्यासाठी गेल्या वेळेला करता भांडलो कुणा करता आम्ही मतदान ओम राजे तुमच्याकरता मतदान मागत होतो आम्ही आणि तुम्ही आता गरिबी दाखवताय कुठं आहे काहीतरी दाखवता ह्याला टी व्ही आणि काहीतरी उगा हे समाजाला माझ्या युवा वर्गाला माझ्या इथल्या विद्यार्थी विद्यार्थिनीला या ठिकाणी मेडिकल हब पाहिजे शैक्षणिक हब पाहिजे कार ह्या ठिकाणी उद्योगधंदे इथं उद्योग आले पाहिजे उद्योगधंदे आल्यानंतर नोकरीला माझा माणूस धाराशिव वरून पुण्याला किंवा मुंबईला गेला नाही पाहिजे माझ्या आई तर काम केलं पाहिजे या ठिकाणचं पाणी एकोणीस टीएमसी आणायचं आहे तुळजापूर मध्ये साखर कारखाना आणल्या कायद्यानं मला कुठेही ठेवायचा प्रयत्न केला परंतु बजरंग बलीचा हा भक्त आहे रामाचा हा भक्त आहे माझ्या दस्तगीर दर्गा असतील किंवा इतर असतील माझं मशिदीमध्ये ऑफिस होता शिवसेनेचा हे कुठेही महाराष्ट्रामध्ये नाही माझे बांगी साहेब तिथे स्वयंपाक करतात म्हणजे जेवायला वाढवतो वाटतात असं संवार्द याचं वातावरण या ठिकाणी आहे आणि माझ्या आंबेडकर साहेबांनी बहुजन विकास पार्टी याच करतो वंचित पार्टी या ठिकाणी काढली त्याचा उद्देश प्रत्येक समाजातला मराठा धनगर कोळी माळी साळी त्यातला उपेक्षित जो आहे जो वंचित आहे त्या वंचिताची मोळी बांधल्यानंतर तिसरा पर्याय या देशाला दिल्याशिवाय आंबेडकर साहेब राहणार नाहीत आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही या ठिकाणी उतरलो आहे आता खरी लढाई या ठिकाणी आमच्या काय म्हणतात आमच्यामध्ये मी आ, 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 आया बहिणीला तसंच बोलतो माझ्या आया बहिणी आहेत त्या माझं मोठमोठे मोड़ आंदोलन झाली महिलांचं आंदोलन झालं फायनान्स कंपन्या तोडल्या मोडल्या जाळल्या रिकव्हरी बंद केली भाऊसाहेबांना या महाराष्ट्रामध्ये अख्ख्या जी आर काढाव लागले बी आयला गव्हर्नमेंटला बाकी उद्योगधार सांगतो मी काय ते पुन्हा तपासणार नाही तर आताच माझा आवाज बसायचा त्यामुळं विजय फार केला पण सच्चाई नेहमी जिंकत असते थोडा त्रास होतो आणि जे आत्ताच्या ज्या निवडणूक निर्णय अधिकारी आणि कर्मचारी किंवा काय आहेत त्यांनी योग्य निर्णय घेतलेला आहे आता ओम राजे तुम्ही तीन नंबरला गेला तुमचा विषय आम्हाला घ्यायचा नाही आता खरी लढाई जी आहे ते घड्याळ आणि आमचं काय आता चिन्ह जे मिळेल वंचित बहुजन आघाडी या दोन मध्ये आहे बाकीचे सुद्धा उमेदवार आहेत त्यांना आम्ही डावलत नाही प्रत्येक जण प्रत्येक ठिकाणी मजबूत आहे जो अपक्ष आहे इतर पक्षात नाही सगळ्याला ना माझी विनंती आहे तुम्ही सगळ्यांनी एकत्र मला जर सपोर्ट केला सगळे प्रस्थापित पण होतो एवढी ताकद आपण ठेव हो। आणि तुम्ही सगळे एकत्र आलात तर काय होऊ शकतं हे कुणाचं तुम्ही काय म्हणतात काय ही होऊ नका कुणाचा नका तुम्ही आम्ही एक आहोत प्रश्न वंचित मध्ये आपण आहोत आपल्यावर अन्याय अत्याचार समाजावरती शैक्षणिक असेल आहे आता आपल्याला एकत्र येण्याची बाकी अपक्षांना विनंती आहे खरी लढाई आता समजा मी तुम्हाला काय म्हणले कमी लेखत नाही बाकी उमेदवारांना परंतु माझी हात जोडून विनंती आहे तुम्हाला की तुम्ही सगळे काय असेल ते काय विड्रॉल करा मला सपोर्ट करा पण यांच्या विरुद्ध लढण्याची ताकद त्या वाघिणीच्या काय म्हणतात दूध भाऊसाहेब आंदोलकरला द्यावी लागेल तरच इथला इतिहास आपल्याला बदलता येईल लोक वाईट दोघांनाही त्यामुळं आता परिवर्तन हा संसार का नियम आहे आणि परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही एवढं सांगतो तमाम जनतेला मी विनंती करतो की या ठिकाणी मला आशीर्वाद द्यावा सचिन दोन हजार एकोणीस मध्ये वंचितला एक लाख मतं पडली होती काय वाटतंय आपल्याला यावेळी मताचा टक्केवारी वाढेल मतदान वाढेल या, या, या वेळेला दीड लाखाच्या पुढे वंचितचं या ठिकाणी मतदान मला मिळणार आहे सगळे पार काल बघितलं कार्यकर्तात पेटून उठलेला आहे गेल्या उमेदवाराने काय प्रॉब्लेम केला सगळ्याला माहिती आहे त्या ठिकाणी हे दीड लाखाच्या पुढे जाईल बारशी साडेतीन लाख मतदार आहे सत्तर टक्के नाही पन्नास जरी झाला तर पावणे दोन लाखाच्या पुढे मी जाईन माझा लिंगायत समाज साडेपाच लाख आहे साडेपाच लाखात सगळ्याला आता कळलेला आहे कुठल्याही काय म्हणतात वरिष्ठांनी कुठं कुणाला काय दिलं अमकं दिला कुणाला सपोर्ट केला आता लोक ऐकणार नाहीत आणि त्यामुळं या ठिकाणी माझा जो समाज आहे मी तीन लाखाच्या पुढे लिंगायत समाजामधला जाईल माझे जे ग्रुप आहेत चौदा चौदा ग्रुपच्या माध्यमात दहा लाख मुलं माझ्या टचमध्ये आहेत रिटायर्ड पोलिसवाल्या आहेत रिटायर्ड मिलिट्रीवाल्या आहेत पोलीस लाईन बॉयज आहे पोलीस मित्र संघटना आहेत आणि अशा अनेक संघटना परांडा भूम वाशी ज्या वेळेला लोकांना अन्न नव्हतं कोरोनामध्ये पेशंट ऍडमिट होते खिशात पैसे होते बाहेर खायला नव्हतं त्यावेळेला हा पत्ता मैदानात होता सगळे पुढारी लपून बसले होते आणि अकरा महिने बाहेर आला नव्हता त्यावेळेला पेशे डाडमेर बिल कमी कर उचलून इथपर्यंत कामगिरी माझ्या सगळ्या बांधवाडी एक आमचा शिवसैनिक सागर कळमनकर त्या ठिकाणी त्याला काय मृत्युमुखी पडावा लागला त्या दृष्टिकोनातनं या ठिकाणी माझा दीपक भाई आहे आंदळकर आमचे शेट्टेसाहेब आणि आमचे काय दुसरे काशीद साहेब आणि अजून एक वकील साहेब आहे या सगळ्यांनी सिंहाची खिंड आप काय खिंड लढवली आणि या ठिकाणी यश आलेलं आहे आज उमेदवारी दिली त्याच दिवशी खर तर विजय होता आज विजयावरती शिक्का मोर्तब झालेला आहे आणि कायदेशीर जो निकाल आहे तो काउंटिंग दिवशी लागणार आहे आणि याच ठिकाणी भव्य देऊया अशी मिरवणूक वंचित आघाडी स्वतः आंबेडकर साहेब येतील आमचे प्रवीणजी येतील आमचे अण्णा जाधव साहेब येतील आणि त्या ठिकाणी आपल्याला यश मिळणार एवढं सांगतो सर्वांची रजा घेतो फक्त हो पसरवतील काय बी करतील ते तुम्हाला सांगायला काय आता ही नाही तर काय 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 आता तुम्हाला टेक्नॉलॉजी वेगवेगळी आलेल्या आहे टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून काय करू शकतील भाऊसाहेब आंधोडकर हा बजरंग बली अकरा सकाळी अकरा वेळा माझी हनुमान चालीसा असते पहाटे पाच ला उठतो प्रश्न आहे